सर्व शेतकऱ्यांना माझा नमस्कार. कुठला वेळ न गमावता सुरुवात करूया डायरेक्ट बाजारभावाला. मार्केट ए पी एम सीद्वारे बाजारभाव घेत असतो, त्यामुळे हे भाव खरे व प्रमाणात असतात. तुम्ही तारीखी बघून शो घेऊ शकता आणि ए पी एम सी मार्केटद्वारे हे भाव असतात. त्यामुळे बघूया आजचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र सातारा सोळाशे रुपये, लासूर स्टेशन हजार रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर मित्रांनो, दिवाळीनंतर मार्केटमध्ये भावात व सुधारणा पाहायला मिळते आणि आवक ही कमी पाहायला मिळते. लाल कांदा एका मार्केटमध्ये पाच पाच ते सहा गाड्या आहे, जास्त नाही. फक्त साक्रीमध्ये लाल कांद्याच्या जास्त गाड्या आल्या होत्या. सर्वात जास्त साक्रीला गाड्या आल्या लाल कांद्याच्या, बाकीकडे जास्त आल्या नाही. तर त्यामुळे इथे तीन हजारपर्यंत दर मिळाला लाल कांद्याला. भुसावळमध्ये सहाच गाड्या होत्या, यांना दर मिळाला बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये लाल कांद्याला. बाकीचे अठराशे ते सतराशे रुपये उन्हाळी कांदा. पुन्हा सांगतो, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कारण की आपण आठ वाजताही लाईव्ह स्ट्रीम करत असतो प्रश्न उत्तरेची. त्यानंतर कोल्हापूर एकवीसशे रुपये, अठराशे रुपये उन्हाळी कांद्याला. संभाजीनगर सोळाशे रुपये, चौदाशे रुपये. सोलापूर, नाशिक पिंपळगाव बसवंत चौदाशे रुपये, पुणे पिंपरी पंधराशे रुपये, अकोला चौदाशे, कोल्हापूर दोन हजार रुपये लाल कांदा आणि उन्हाळी कांदा अठराशे रुपये. मंगळवेढा तेवीसशे रुपये लाल कांदा आणि उन्हाळी कांद्याला साडेसतराशे. पुण्यामध्ये उन्हाळी कांदा सोळाशे, लासूर स्टेशन लाल कांदा दोन हजार, उन्हाळी कांदा अठराशे. वाशी न्यू मार्केट मुंबई अठराशे रुपये, मंगळवेढा लाल कांदा तेवीसशे रुपये. दुपारनंतर पुणे मोर्शी सकाळचा लिलाव बाराशे रुपये, लाल कांदा दोन हजार. मित्रांनो, दुसरे व्हिडिओ असतात चॅनलवरती, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब नक्की करा असेच बाजारभावासाठी. पुढे नागपूर दोन हजार दोनशे रुपये लाल कांदा, सात गाड्या, बाकीचे सतराशे अठ्ठावन्न उन्हाळी.